शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल ऐकॉन नक्की दाबा आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा नमस्कार मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे आपण बघतो अरबी समुद्र बंगालच्या उपसागराच्या दक्षिण टोकाला पावसाचं अनुकूल स्थिती निर्माण होते दोन्ही समुद्रांमध्ये दक्षिण टोकाला पावसानुकूल स्थिती निर्माण होते आहे केरळ कर्नाटकच्या काही भागात पावसाच अनुकूल स्थिती आहे महाराष्ट्रातही स्था स्थानिक वातावरण तयार होऊ लागलं आहे एकूणच आपण बघतो की पाकिस्तानमार्गे येत असलेला डब्ल्यू डी हा राजस्थानवर प्रभावी झाला असून पुढील काही राज्यातही त्याचा प्रभाव पडणार आहे सध्या पाकिस्तानमध्ये किंवा जम्मू काश्मीरमध्ये होत असलेल्या अतिवृष्टीमुळे त्या ठिकाणी नद्यांना पूर आले आहेत कोणत्याही मॉडेलमध्ये फारसं पावसाळी वातावरण आज महाराष्ट्रात दाखवण्यात आलेलं नव्हतं कालही दाखवण्यात आलेलं नव्हतं परंतु आपण आपल्या अनुभवानुसार कोणत्या जिल्ह्यात पाऊस पडेल याविषयीचा अंदाज आज दिला होता आणि तो शंभर टक्के बरोबर ठरतो आहे आपण बघतो की अहमदनगर बीड धारासिव सोलापूर सांगली सातारा पुणे या जिल्ह्यांमध्ये पावसास अनुकूल स्थिती निर्माण झाली आहे त्याचबरोबर आपण बघतो की काही प्रमाणात छत्रपती संभाजीनगर जालना बुलढाणा वाशिम हिंगोली नांदेड या जिल्ह्यातसुद्धा काही भागात पावसाळी वातावरण तयार झालं आहे सध्या कुठलंही मॉडेल फारसं पावसाळी वातावरण दाखवत नसलं तरी स्थानिक स्वरूपाच्या पावसाच्या वातावरणास अनुकूल स्थिती आहे उद्या देखील महाराष्ट्राच्या दक्षिणी भागात म्हणजे पश्चिम महाराष्ट्र मराठवाड्याच्या दक्षिणी भागात मध्य महाराष्ट्रात पावसाची शक्यता कायम आहे आपण बघतो उत्तर भारतामध्ये एक प्रभावी प्रकारचा डब्ल्यू डी येईल केरळ कर्नाटकमध्ये पावसाची स्थिती निर्माण होईल अठरा एकोणीस तारखेचं हे वातावरण आहे एकोणीस तारखेला मात्र महाराष्ट्रात ये जी एफ एसने कुठल्याही प्रकारचं पावस वातावरण दाखवलेलं नाही मात्र विदर्भाच्या दिशेने किंवा महाराष्ट्राच्या दक्षिणी भागात वीस तारखेला पावसाची शक्यता वर्तवली आहे तेलंगणा कर्नाटक केरळ या भागात पावसाळ्यातोण राहणार आहे त्यामुळे थोडं महाराष्ट्राच्या दक्षिणी भागात पाऊस राहील ई सी एम डब्ल्यू ए मॉडेलनुसार आपण बघितलं तर अठरा तारखेला पश्चिम महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांमध्ये म्हणजे सातारा सांगली कोल्हापूर सोलापूर भागात पावसाची शक्यता आहे एकोणीस तारखेला कुठल्याही मॉडेलने फारसं पावसाळ्यातोरण दाखवलं नसलं तरी महाराष्ट्राच्या दक्षिणी भागात स्थानिक वातावरण तयार होईल आपण बघतो वीस तारखेला केरळ कर्नाटक तेलंगणा या दिशेने पावसळी वातावरण महाराष्ट्राच्या अगदी सीमावर्ती भागा भागात तयार होणार आहे त्यामुळे महाराष्ट्राच्या दक्षिणी पट्ट्यात याचा प्रभाव पडणार आहे तसं अगदी एकवीस तारखेपर्यंत जरी आपण अंदाज घेतला तरी महाराष्ट्रात इ सी एम डब्ल्यू पॉंडेने देखील फारसं पावसळी वातावरण दाखवलेलं नाही आपण समोरील मॉडेलमध्ये धावतं उपग्रह छायाचित्र बघितलं तर मध्य महाराष्ट्र मराठवाड्याच्या दक्षिणी भागात पावसाचं वातावरण वाढतं आहे म्हणजे आपण सध्या जरी बघितलं तर सांगली सातारा पुणे नाशिकचा पूर्वेकडील भाग अहमदनगर छत्रपती संभाजीनगर बीड बुलढाणा वाशिम हिंगोली परभणी नांदेड या काही भागात पावसाळं वातावरण तयार झालेलं आहे आपण सांगलीच्या पूर्व भागातही अतिशय जोरदार अशा प्रकारचं वातावरण असून हे सोलापूरच्या दिशेने सरकत आहे त्यामुळे सोलापूर धाराशिव या भागातसुद्धा पावसाचा जोर यापुढे वाढण्याची शक्यता आहे की अरबी समुद्रातून येत असलेल्या बाष्पामुळे सह्याद्रीच्या पर्वतरंगांच्या आजूबाजूने पावसास अनुकूल अशा प्रकारचे ढग तयार होऊन ते महाराष्ट्रावर सरकत आहेत एक पश्चिम किनारपट्टीला संपूर्ण केरळ ते जवळपास राजस्थानपर्यंत एक ट्रपलाईन तयार झालेली आहे याचा प्रभाव महाराष्ट्रावर पडतो आहे आणि कुठल्याही मॉडेलमध्ये हे पावसाळ्या वातावरण दाखवलं जात नाही मात्र स्थानिक वातावरण स्थानिक कमीदाब स्थानिक उष्णतामान या सर्व कारणांमुळे हे पावसाळ्या वातावरण महाराष्ट्रात टिकून आहे आपण अगदी उष्णतामानाचा जरी अंदाज घेतला महाराष्ट्रामध्ये तर बहुतांश जिल्ह्यामध्ये चाळीसपेक्षा जास्त तापमान आहे मुंबईला सुद्धा तीस अंश सेल्शियस तापमान आहे सांगली परिसरात थोडं उतरण असल्यामुळे तिथे तापमान उतरलं आहे परंतु जळगाव जिल्ह्यात त्रेचाळीस अंश सेल्शियस तर चंद्रपूरमध्ये बेचाळीस अंश सेल्शियस तापमान उद्या होणार आहे आजही तीच परिस्थिती आहे याचाच अर्थ असा होतो की तापमान मोठ्या प्रमाणात वाढत असून या ठिकाणी कमी दाब असल्यामुळे उष्णतामान आणि कमी दाबामुळे महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात पावसाची स्थिती निर्माण होते आहे सध्या महाराष्ट्रामध्ये पावसाळी परिस्थिती असून आता पुढे सांगली सोलापूर लातूर धाराशिव बीड या भागात पावसाळी वातावरण रात्री वाढण्याची शक्यता आहे उद्या देखील नाशिक छत्रपती संभाजीनगर धुळे अहमदनगर पुणे सातारा सांगली, सांगली कोल्हापूर सोलापूर धाराशिव लातूर बीड अहमदनगर आणि आपण बघतो की वासिमला देखील सातत्याने पावसाळं वातावरण तयार होतं आहे तर हे पावसळी वातावरण उद्याही असणार आहे थोडं आजच्यापेक्षा याचा प्रभाव उद्या जास्त असण्याची शक्यता आहे अगदी आपण एकोणीस तारखेला जरी नजर टाकली तरी एकोणीस तारखेला देखील महाराष्ट्रामध्ये बहुतांश भागात पावसाळी वातावरण तयार होणार आहे त्यामध्ये आपण बघतो की विदर्भ मराठवाडा पश्चिम महाराष्ट्र मध्य महाराष्ट्र असं सर्वत्र हे पावसाळी वातावरण असण्याची शक्यता आहे म्हणजे पावसाळी वातावरणाचा लगेचच प्रभाव संपलेला नाही मात्र गारपीट सध्या होण्याची शक्यता फार कमी आहे अगदी आपण वीस तारखेला जरी अंदाज घेतला तरी वीस तारखेला देखील महाराष्ट्रामध्ये पावसास अनुकूल अशी स्थिती आहे त्यामुळे पुढील तीन दिवस महाराष्ट्रामध्ये पावसास अनुकूल स्थिती असून पावसाचा अंदाज कायम आहे हे स्थानिक स्वरूपाचं वातावरण असल्यामुळे हे सातत्याने जोपर्यंत अनुकूल वातावरण आहे तोपर्यंत पावसाळी परिस्थिती निर्माण करेल आपणच व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाइक करा शेअर करा चनला, सबस्क्राईब करा धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र जय बळीराजा